नमस्कार, the Gardener मध्ये आपलं स्वागत आहे. कर्मयोग एपिसोड 5मध्ये फलत्यागाची दोन उदाहरणे आपण पाहणार आहोत आणि कर्म मार्गावर पुढे जाण्यासाठी, ह्या मार्गावर यशस्वी होण्यासाठी काही उपाय असतो का, तर तो उपायसुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. विनोबा भावे आपल्या चिंतनामध्ये फलत्यागाची सुंदर दोन उदाहरणे देतात. तुकारामांची भक्ती पाहून शिवाजी महाराजांना त्यांच्याविषयी अत्यंत आदर वाटत असे. एकदा त्यांनी तुकारामांकडे पालखी वगैरे पाठवून त्यांच्या स्वागताची तयारी सुरू केली. ही सगळी स्वागताची तयारी पाहून तुकारामांना तीव्र दुःख झालं आणि ते आपल्या मनाशी म्हणतात, हेच का माझ्या भक्तीचे फळ? देवा, याचसाठी का मी तुझी भक्ती करीत असतो? मान सन्मानाचे फळ हातावर ठेवून देव आपणास दूर करू पाहत आहे असे त्यांना वाटले आणि ते आपल्या अभंगामध्ये म्हणतात, जाणूनी अंतर टाळसील करकर, तुझ लागली ही खोडी पांडुरंगा बहुकोडी. देवा, तुझी ही खोडी बरी नाहीये. असली चिरीमिरी देऊन जर तू मला घालू पाहत असेल, याची ब्यात दारातून एकदा हाकलून देऊ असं जर मनात आणत असेल तर मी सुद्धा कच्चा नाहीये, मी तुझे पाय घट्ट धरून ठेवेन. भक्ती हा भक्ताचा स्वधर्म आणि या भक्तीला अवांतर फळाचे फाटे न फुटू देणं ही त्याची जीवनकला. पुंडलिकाचे चरित्र फलत्यागाचा याही पेक्षा खोल आदर्श आहे. पुंडलिक आपल्या आईबापांची सेवा करायचा आणि ही सेवा करीत असताना या सेवेला प्रसन्न होऊन पांडुरंग त्याच्या भेटीला धावून आला. यावर तो पुंडलिक म्हणतो, देवा, तू माझ्या भेटीला आला आहेस हे मी ओळखले आहे, परंतु तूही देव आहेस आणि हे आई बापही माझ्यासाठी देव आहेत आणि यांच्या सेवेमध्ये असताना मला तुझ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे, त्यामुळे कृपया तू मला माफ कर. आणि पुंडलिक एक समोर वीट मांडतो आणि पुन्हा आपल्या कार्यामध्ये मग्न होतो. यावर कौतुकाने तुकाराम म्हणतात, कारे प्रेमे मातलासी, उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकाविली वीट. कर्मफलत्याग. कर्मफलत्यागी पुरुषाची कर्मसमाधी अतिशय खोल असते. त्याची वृत्ती उदात्त, व्यापक आणि सम असते. कर्मफलत्याग कुठपर्यंत मजल मारू शकतो हे आपल्याला ह्या दोन उदाहरणाहून समजले असेल. तुकारामांना जी चिरीमिरी देऊ केली होती त्यापेक्षा पुंडलिकाची चिरीमिरी अतिशय मोहक होती, तरी पण तो त्याला बळी पडला नाही. एकदा का साधन निश्चय झाला तर शेवटपर्यंत ते साधन आचरित जावे. मध्ये देव जरी आडवा आला तरी ते साधन सोडण्याची आवश्यकता नाही.
मग कर्ममार्ग यशस्वी करण्यासाठी काही उपाय आहेत का? तर swami vivekananda आपल्याला काही उपाय सांगतात. एखाद्याचे भले करण्याचा जर आपल्या मनामध्ये आले तर त्याचा आपल्या विषयी काय मनोभाव आहे याला मनामध्ये तीळ मात्र जागा देऊ नका. महान कार्य जर आरंभ करायचा असेल किंवा शुभ कार्याची सुरुवात करायचा असेल, एखादे मोठे कर्मानुष्ठान जर तुम्हाला करू वाटत असेल तर त्याच्या फळाविषयीच्या चिंतनाने मेंदू शिनवू नका. याविषयी आपल्याला तर पायापासूनच सुरुवात करावी लागेल. आपल्या हातावर जे कार्य आहे ते करीत पुढे जावे आणि हे कार्य करीत असताना हळूहळू दिवसेंदिवस मनाला निस्वार्थ बनण्याचे वळण लावावे. मनुष्याला कर्म तर करावाच लागतो. हे कर्म करीत असताना त्या कर्मामागचा हेतू शोधून काढावा आणि सुरुवातीला असं आपल्याला असे आढळेल की आपले सारेच हेतू हे स्वार्थाने लडबडलेले आहेत असे आपल्याला दिसेल. परंतु हळूहळू ही स्वार्थ मलिनता क्रमशः कमी कमी करत जाऊन एक समय असा येईल की आपण कधी कधी निस्वार्थ कर्म करू लागू. मग आपल्याला आशा वाटेल की असा एक दिवस येईल, असा एक सोन्याचा दिवस येईल की त्या दिवशी आपल्यातील स्वार्थ गंध शून्य होऊन जाईल आणि त्या मंगल क्षणी, ज्या क्षणी आपण निस्वार्थ होऊ, त्याच क्षणी आपल्यातील सारी शक्ती एके ठिकाणी केंद्रीभूत होईल आणि आपल्यातील अंतरस्थ ज्ञान प्रकाशित होईल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण कर्मयोगाच्या संदर्भामध्ये चर्चा केली आहे. पुन्हा आपण भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.